नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहे या शिंदखेडा मतदारसंघाचे माजी आमदार बापूसाहेब रावळ, एक उमदं व्यक्तिमत्व आणि सर्व लोकांना एक मान्य नेतृत्व म्हणून ते संपूर्ण जिल्ह्यामध्ये परिचित आहेत. नमस्कार बापूसाहेब.
नमस्ते.
आज विधानसभेची जी निवडणूक आहे 2024 फार चुरशीची वाटत आहे. एकीकडे आपल्या पुतण्या आमदार जयकुमार रावळ भारतीय जनता पार्टीकडून उभे आहेत, तर एकीकडनं महाविकास आघाडीतर्फे संदीप बेडसे उमेदवार आहेत आणि आपण संदीप बेडसेच्या प्रचारात उडी घेतलेली आहे. याबाबत आपली भूमिका काय?
माझं असं म्हणणं आहे की आतापर्यंत 20 वर्ष म्हणजे 5 वर्ष शहादा मतदारसंघात आणि 15 वर्ष शिंदखेडा मतदारसंघात मी जयकुमार भाऊंबरोबर होतो. आता ते कुटुंबातलंच आहेत, त्यामुळे काही प्रश्न येत नाही. पण ह्या वेळेस जेव्हा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शरद पवार, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेस ह्या तिघांवरती पेक्षा ह्या दोन लोकांवरती म्हणजे शरदराव पवार आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावरती जो अन्याय झाला आहे तो काही मला सहन झाला नाही. खरं म्हणजे मी आता बरेच वर्ष कुठल्याही सार्वजनिक ठिकाणी जात नाही, पण मी एकदा ठरवलं की आपण लोकांना आपले मतं व्यक्त करावे आणि म्हणून मी संदीपदादांचा प्रचार करतो आहे.
असं आहे, एकीकडे असं आहे की जयकुमार रावळ आपले सख्खे पुतणे म्हणजे भावाचाच मुलगा आणि एकीकडे संदीप बेडसे.
हाजी. हाजी.
आपण ही उडी घेतल्याने काही सामाजिक अडचण, इतर अडचण आपल्याला नाही का?
हे सामाजिक अडचण आता राजकारणी माणसाला तसं घरदार सोडून जो राजकारण करतो त्यालाच राजकारण करता येतं. हे राजकारण आणि घराचा काही संबंध असतो. जसं एकदा मी शिवसेनेचा प्रचार करणार होतो तेव्हा धुळ्याला पत्रकार परिषद घेतली होती, तर त्या ठिकाणी काही लोकांनी विचारलं, व तुम्ही तुमच्या कुटुंबाशी चर्चा करून हा निर्णय घेतला आहे का? तर मी म्हटलं होतं की बाबा कुटुंबाशी चर्चा केली नाही, माझा हा व्यक्तिगत निर्णय आहे. पण कुटुंबाशी चर्चा केली असती तर मला 6 महिने 12 महिने लागले असते. लोकांनी विचारलं का, पत्रकारांनी विचारलं का, तर माझं एवढं मोठं कुटुंब आहे, कोणाकोणाला विचारू मी? त्यामुळे हा निर्णय शरदराव पवार यांची जाहीर सभा होती त्या दिवशी निर्णय घेतला मी आणि तो आता पूर्ण करतो आहे.
आमदार जयकुमार रावळांना शहादा दोंडाच्या मतदारसंघामध्ये प्रथम आमदार बनवण्यामध्ये आपला सिंहाचा वाटा, कारण की दूध संघाच्या माध्यमातून, फॅक्टरीच्या माध्यमातून आपले अनेकांशी संबंध एकदम जिव्हाळ्याचे आणि गौरवाचे होते. त्या सर्व टीमला तुम्ही कामाला लावलं आणि ते आमदार झाले आणि त्यांनी बलाढ्य व्यक्तींना पराभूत केलं. एक पी के पाटील आणि डॉक्टर नानासाहेब हे मंत्री होते. ही परिस्थिती असताना आज 4 वेळा निवडलेले आणि 5 वेळा ती निवडणूक जिंकण्यासाठी आहेत आणि आपण आज महाविकास आघाडीचे संदीप बेडसे यांची भूमिका घेऊन रणांगणात उतरले, तर जनतेतनं आपला कसा प्रतिसाद मिळत आहे?
पहिली गोष्ट की 2004मध्ये जे शहादा मतदारसंघ उभे होते त्याच्या अगोदर 78मध्ये मी त्या भागातला आमदार होतो. तेव्हा पहिल्यांदा तो मतदारसंघ तयार झाला होता. 78 साली पहिल्यांदा नवीन रचनेचा मतदारसंघ होता. 2 नगरपालिका, 2 पंचायत समित्या, तेव्हा 2 जिल्हे नव्हते पण 2 पंचायत समित्या आणि 2 नगर परिषद होते. असा या अवघड मतदारसंघात मी उभा होतो आणि काँग्रेस पक्षाने मला तिकीट दिलं होतं. पिक्यांना फार ज्येष्ठ आणि श्रेष्ठ नेते होते, त्यांच्याविरुद्ध लढणं फार अवघड होतं, पण पक्षाने आदेश दिला आणि मी उभा राहिलो, निवडून आलो मी. तसंच जयकुमार भाऊंना 2004मध्ये उभं केलं. आता तुम्ही म्हटलं 2 लोकांच्या नावं घेतली, पण मी म्हटलं होतं की मी दोघांचा प्रचार केला आहे. डॉक्टर नानासाहेब देशमुखांचाही प्रचार केला आहे.
ज्यावेळी तुम्ही डॉक्टर नानासाहेबांचा प्रचार केला त्यावेळी ते आमदारहून मंत्री झाले होते.
किंबहुना 1990 साली पहिल्यांदा त्यांना मी आमदार केलं होतं.
1909 हां,
आणि हे पहा, राजकारणामध्ये हे गणितं बदलत असतात, पण एक गणित पक्कं आहे की आज शरदराव पवार यांच्या कुटुंबामध्येच भेद निर्माण करायचा प्रयत्न केला या अमित शहा आणि मोदींनी. मला दुःख झालं खरं म्हणजे. उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या मते एवढंच म्हणेल की बाळासाहेब ठाकरे हे दोंडाईच्याला माझ्या घरी येऊन गेलेले आहेत. तो इतिहास आहे. बाळासाहेब ठाकरेंचे माझे जुने संबंध. किंबहुना मी जेव्हा कॉलेजला होतो तेव्हा शिवसेना स्थापन केली होती, पण शेवटी कालांतराने पक्ष बदलत नाही मनुष्य हो. त्याची जी विचारसरणी आहे ना, त्या विचारसरणी काम करतो. तसा RSSच्या मंडळीसुद्धा माझ्याकडे कॉलेजमध्ये असताना आली होती. पुण्याची मंडळी यायची आणि मला RSSमध्ये या. शेवटी गोहत्या बंदी, माझ्यासारखा मनुष्य जो 100 गाई पाळतो, हो माझ्याकडे 100 गाई होत्या त्या काळामध्ये, त्याला हा अधिकार आहे. तुम्हाला काय अधिकार आहे? तुम्ही म्हणतात गोहत्या आपली गाय माता आहे. हो, गाय माता आहे, मला मान्य आहे. ह्या देशातल्या प्रत्येक हिंदूने एक गाय जर पाळली तर कोणाला गाय कापायला भेटणार नाही. तुमचं काय मत आहे याबाबतीत?
या बाबतीत मग सत्यता आहे. प्रत्येकाने फक्त बोलू नये, कृती केली पाहिजे.
नाही, एक गाय
आणि शक्यतो तर जे म्हणतात गो हमारी माता है मगर गो को कोई पालता नहीं है, आपल्यासारखेच ठराविक लोक असतात जे गोमातेला पाळतात.
नाही, माझ्यासारख्या माणसाला अधिकार आहे.
बोलायला त्याला अधिकार नाही.
जो गाय पाळत नाही त्याला काय अधिकार आहे?
बरोबर.
बापूसाहेब, आपण संदीप बेडसेंचा प्रचार करीत आहेत, ते विजयी होतील कसं, याबाबत आपली भूमिका काय वाटते?
हे पण निवडणुकात आम्ही सर्वांनी प्रयत्न करतो आहे आम्ही की संदीप दादा बेडसे हेच निवडून यावेत. आता असं आहे की निवडणुकीमध्ये आता यंत्राची बिघाड आणि पैशाचा चुराडा काय काय होऊ शकतं हे काही सांगता येत नाही, पण आम्हाला खात्री आहे की संदीप दादा बेडसेच हे या मतदारसंघातून निवडून येतील.
आपण पवार साहेबांना ज्यावेळी भेटायला आलेत दोंडाईच्यामध्ये व्यासपीठावर, आपण सांगितलं की पवार साहेब तुमची आणि माझी परिस्थिती सारखीच आहे, ज्यांच्या हातात सत्ता दिली, चालवायला दिली त्यांनीच.
नाही, शेवटी आता योगायोगाचा भाग होता तो की
नाही, पण तो शब्द पूर्ण तालुक्यामध्ये नाही, महाराष्ट्रामध्ये फिरून राहिला.
बरोबर फिरणार की ज्या
तो शब्द काय होता बरं?
नाही, पवार साहेबांनी मला 2008-9मध्ये जेव्हा जयकुमार भाऊंनी एक पोलीस अधिकाऱ्यावरती हात उचलला होता तेव्हा त्यांनी मला, मी जोधपूरला होतो तेव्हा त्यांनी फोन लावला होता. PAने मला सांगितलं की साहेब बोलणार आहे, तर मग मला विचारलं की का रे वा, तुझा मुलगा आहे का पुतळा आहे? मी सांगितलं माझ्या मुलासारखाच आहे. असं वागणं हे तुमच्या कुटुंबामध्ये या शिस्तीला बरोबर दिसतं का? म्हणतो बरोबर नाही आहे. तरी काही पोरं असं करायला लागली तर आम्ही काय करणार? शेवटी आता उदाहरण अजित पवारचं आणि शरद पवारचं आहे. मग अजित पवारचं काय लाड नाही केलं त्यांनी, सर्व कौतुक केलं.
बरोबर,
तसंच तुम्ही म्हणाल की जयकुमार भाऊंचं काय लाड नाही केलं, सर्व कौतुक केलं मी.
सर्व त्यानंतर देखील त्यांनी असं वागणं योग्य नाही
नाही, त्यांनी माझ्याशी वागणं निराळी गोष्ट आहे, जनतेशी वागले तसं.
जनतेशी.
गावाच्या लोकांच्या तक्रारी यायच्या निराळ्या भागातून माझ्याकडे की बाबा हे व्यवस्थित वागत नाही, पण ते समजण्याच्याच मनस्थितीत नव्हते. त्यांचं म्हणणं आहे की मी जे करतो ते बरोबर करतो.
या शिंदखेडा तालुक्यामध्ये जे चुकीचा प्रकार चालू आहे, खोटे गुन्हे दाखल करणं, हे कुठे थांबलं पाहिजे म्हणून आपण मैदानात उतरला आहात का?
ह्या तक्रारी माझ्याकडे बऱ्याच दिवसांनी येत होत्या आणि जेव्हा जास्त तक्रारी यायला लागल्या तर मला असं वाटतं की बाबा हे शेवटी कुठंतरी थांबलं पाहिजे. आता मी मागे एकदा बोललो, परत रिपीट करतो की 1972 साली लीलाताई पाटील होते आमदार, नंतर मधुभाऊसाहेब होते 80 साली आमदार, 70-78, नंतर रंगराव होते, थानसिंगजी भाऊ होते, दत्तू अण्णा होते, रामकृष्ण तात्या होते. ह्या सर्व आमदारांच्या कारकिर्दीत जेवढ्या केसेस दाखल झाल्या नाही, सर्व आमदारांच्या मिळून तेवढ्या केसेस शिंदखेड्यामध्ये दाखल झालेल्या आहेत. हे दुर्दैव आहे, फार दुर्दैव आहे. शेवटी राजकारणात सत्ता मिळाली म्हणून त्याचा गैरवापर करणं आणि तोही मोठ्या प्रमाणात गैरवापर करणं हे एकदम चुकीचं आहे. आणि त्यामुळेच मला असं वाटतं की लोकांच्या मनातली वाचा फोडण्यासाठी मी या रणांगणावरती म्हणा, युद्धभूमीवरती म्हणा किंवा इलेक्शनमध्ये म्हणा, मी भाग घेतो आहे.
बापूसाहेब, आपण शेवटी ह्या शिंदखेडा मतदारसंघातील जनताला या माध्यमातून काय संदेश देऊ इच्छितात?
विकासाचे कामं करताना ज्या प्रकारे जयकुमार भाऊ जे वागतायत पैशाच्या घमंडीने, सत्तेच्या घमंडीने, हे योग्य नाही. दादासाहेब रावळ 52 साली आमदार होते, मी पण 2078मध्ये आमदार होतो. डॉक्टर देशमुख ह्या भागातले आमदार होते, पी के पाटीलही आमदार होते. पण पी के पाटीलने लोकांवरती खोट्या केसेस करा, डॉक्टर देशमुख खोट्या केसेस करा, मी आमदार असताना खोट्या खोट्या केसेस करण्याबाबतीत ह्या भाऊंनी, जयकुमार भाऊंनी पुढाकार घेतला आहे. म्हणजे पोलीस स्टेशन, आता मला लक्षात येते पोलीस स्टेशन का ऐकतात त्यांचं,
सत्ता ज्याची असते त्याचे ऐकतात,
शेवटी सत्ता असते त्याच्या ऐकतात, पण त्यांनी इतकंही ऐकायला नको. पण ते म्हणतात की काय करणार आता, सत्तेच्या पुढे सर्वांनी लोटांगण घातलं तसं अधिकाऱ्यांनुसार लोटांगण घातलं असं मला वाटतं.
बरोबर. धन्यवाद बापूसाहेब, तुम्ही आमच्या न्यूज पोलीस रिपोर्टरला मुलाखत देऊन जे शिंदखेडा मतदारसंघ जनतेला जे आव्हान केलं आहे. आपण पाहत आहात News Police Reporter, पाहत राहा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.